हा चला, आम्ही दोघं कंटिन्यू सोबत असतो ना, आम्ही दोघं पण मोटर काढायला आलोय आज.
आपण जाईल मोटर काढायला चाललं.
आता मस्त तुला उचलणार नाही, मला माहिती आहे सगळं.
तो कान पडा.
तुझं कामच नाही मोटर काढायचं. मग चला, ह्यो मागचा आहे का पहिल्यांदा पहिला गाडी काय जाणार आता शिक मोटर काढा बघा.
पाण्या काय झालं
पान यांनी मोटर खोलायला चालू, लोकांच्या मोटर खोलायला सवय नाही यांना.
रातच्या चोरायचं सवय आहे.
रातचे योगा मागचा अट्टल चोर आहे हो. बघा हे इथं गाडी लावाय घाबरत, आम्ही डायरेक्ट गाडी बघा, आमचा दहशत वेगळीच असते जाईल.
ती गाडीला घाबरते
गाडी लावाय घाबरत बघा. आम्ही डायरेक्ट डाळिंबाच्या बागेतून आहे ना, डाळिंबाचा रेट आहे आता जवळ अडीच हजार रुपये, तरी त्या मालकाने आम्हाला जाऊन दिले का त्याला माहिती इथं चोरट्यान नाही जाऊन दिले अहो.
ही चोरते, यांना नाही जाऊन दिले.
नाही का, आम्ही चाललोय बघा आता. रोड पण बघा कसा आहे नाही का, पण आता तुम्ही बघा आता आम्ही आता ह्या कंडिशन मध्ये आहे, थोड्या वेळाने बघा कसं कंडिशन मध्ये राहील.
हो चला मोटर काढायला.
चला मोटर काढा आता. बघा इथं कुठे आलता इथं पहिली बाजरी मका होती नाही का, आता बाजरी केली या वर्षी यांनी.
संख्या पुढे गाडी फसणार वाद झाले.
अयो गाडी लोकाची आहे, काही टेन्शन घ्यायचं कारण
अरे लोकांची गाडी असली आपल्या माग, आपल्याला नाही संख्या ती गाडी. अरे पुढे बघ, थांब थांब, मला उतरू दे, मला उतरू दे.
अजिबात नाही. तर तुला उतरून द्याय म्हणजे काय, मा तुझ्या शब्द मी कधी पाडीन का खाली उलटा पालटा?
अरे मला उतरू दे. अरे मला पाडशील तू संख्या.
अजिबात नाही तर तुझ्या शब्द कधीच नाही पडणार माहिती.
अरे पुढे बघ की डोस असल्या संख्या.
पार काय होऊन दे तुला.
अरे संख्या नको ऐक ना, येडव नको.
अरे भाई बस का भाई, अरे बस का भाई, पाणी में जाएगा तो सीधा.
अरे संख्या बघ.
आता मात्र चप्पल फेकून द्यावं लागेल आपली. आता मात्र काय, आता घे खेळून.
आता गाडी बंद पडली. काय गरज नाही संख्याला गाडी आणायची. लोक पाईप आल्यात, हे बघ ही पाईप आल्यात.
प्लगला पाणी लागलं त्यामुळे
संख्या चपला फेकून द्यावं लागते नवीन तो या.
प्लग मध्ये पाणी गेलं, काही नाही झालं मित्रांनो, सोपं आहे, काही नाही. प्लग मध्ये पाणी गेल्यामुळे गाडी बंद पडली बरोबर, बाकी काहीच नाही. तसं काही नाही, गाडी प्रॉब्लेम नाही एवढा.
पण मला चपला टाकून होते भाऊ, तुझी गाडी नाही चालवणार. मी चप्पल साईडला काढून आले भाऊ. संख्या तू तुझी चप्पल काढ आणि गाडी इथेच लावून चाललाय म्हणतोय. लोकांची गाडी आपल्याकडे टेन्शन नाही. संख्या लाज वाटली पाहिजे तुला.
आपण चप्पल पण इथे काढली हो का,
त्यांनी चप्पल बा कुठं काढली
त्याची झालं पुढे राहू. आपली चप्पल सेफ्टी राहणार आहे.
आणि गाडी इथेच का?
हा, गाडी इथेच राहील.
चावी घे काढून भाऊ.
थांब.
येऊ पाय बघ काढू लागतो.
अरे प्लग मध्ये पाणी गेले, काहीच प्रॉब्लेम नाही. चला काही विषय
फिजा बिजा काढा, आपल्या मोटरवरती घ्यायची आता. बघा मोटर खोली आहे चोर.
अट्टल जोर आहे पहिली. मला हे पटत या पाटलाचं काम एवढी होती राव.
सगळ्यांचं म्हणणं आहे की नदी भरून आहे ना मोटर पाणी लागन. हे सतर्क इशारा आमले जातो खाली, जातो खाली बे वाटत.
नाही भाऊ, आपल्या ब्यावर आता काय ढकलून दिलं काय फुल पाणी भाऊ. अयो म्हणलं काय काय सापडतं बघा.
बघा नदीला काय काय सापडते. संख्या
अयो एक नाही ना जास्त.
गणपती सहाशे.
गणपती साचा का नारळी दबडी हे काय
हा गणपती साचा आलाय बघा, बघा पाणी
हे बघा पाणी नदीला.
महापूर झाला बडा. स्नॅप काढून घ्या.
यो याला म्हणतात पाणी. मित्रांनो, ह्या गोड नदी आहे, ह्या गोड नदीला सतर्कतेचा इशारा दिलाय. दोन दिवसाची फुल भरणार, या आधीच फुल आहे, म्हणजे लोकांच्या घरात पाणी जाणार असं वाटतंय बुवा. त्यामुळे आम्ही आमच्या मोटरी काढून घेऊन जातो घरी. अगं, याचं घर नदीच्या कडेला आहे, याला खेकडा पकडा सवय. याने घरातली भांडी बाहेर काढायला सोडून दिल्या, जाळ लावली, मला खेकडं सापडते. असा करा मग ती गडी संख्या. बघा ही कार्यकर्ते मोटरी काढी देत. ही मोटर काढायला आल्यात नदीला आणि लोकांची डाळिंब चोरी देतात बघा ही.
यांचाच हात आहे बरं का घेतला.
<laughs> माझा हात आहे दर संख्या, थांब ना, चांगली घेणार काल संख्या.
नदी शेजारी डाळिंब आहे. लाल लाल माल आहे, लाल लाल.
यो लय भारी रे क्वालिटी, बघू दे.
टॉपची क्वालिटी डायरेक्ट. रेट काय भाऊ? अडीच हजार रुपये कॅरेट. सोपं नाही फुकट खाणं.
<laughs> फुकटे.
माव गोट्या पडून नाही त्याच्या पण.
गोटे पडून नाही आणि
हे मोटर काढायला आले, खायला आले, नदीला सापडलेला का नारळ तोडी जात.
काय आता दहाव्याच आहे का काय आहे काय माहिती.
आणि गोटे खायला हा होत्या भारी घराजवळ ते खिसा वाजवायची लगेच बरं पडेल त्याची.
गणपतीचं आहे कशाचं आहे काय माहिती. बघितलं यो नाद नाही करायचा पोरांचा.
यो डिस्कवरीवर होता काही दिवस कामाला, ते बिअर ग्रिल संघ होता, ते बिअर ग्रिलचा कॅमेरामॅन होता.
संख्या आमले
अरे उताराचा नारळ असो ते
त्या नारळा खाली अजून असेल.
ते उताराचा नारळ असणार आहे शंभर टक्के.
अरे काय असलं तरी खातोय आम्ही.
उतारात नारळ घेऊ, झाड नारळ.
मग नारळ मुरल्यावर जास्त गोड होते मग.
लय गोडे
लय गोड आहे.
लय गोडे लय गोडे डकळेले बघा ही.
आम्हाला खाऊन बघ.
आणि हा खात नाही का?
यांच्या नोकनात लागू.
आणि हा का खात नाही? त्याला कारण आहे का खात नाही? मालक बघून म्हणून काय खाल्ल्या कोण बघायचं मारा खाऊन घे.